नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पण स्पीड न्यूजमध्ये. मध्य रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आजपासून 10 वातानुकूलित लोकल गाड्या धावणार आहेत. दरम्यान या मार्गावर केवळ अधिकृत परवानगी असलेल्यांनाच प्रवासाची मुभा आहे. मध्य रेल्वेनं वातानुकूलित लोकलचं वेळापत्रकही जाहीर केलंय. मुंबईच्या नायर रुग्णालयात 6 एप्रिल ते 20 ऑगस्ट या 5 महिन्यांच्या काळात 11% आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली. फक्त 1% मृत्यूची नोंद झाल्याचं निरीक्षण संशोधन अभ्यासातून मांडलं गेलंय. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात 50 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. या महिन्यात सलग दुसऱ्यांदा ही वाढ करण्यात आली आहे. विना अनुदानित गॅस सिलेंडरची किंमत 644 रुपयांवरून 694 रुपये झाली आहे. याआधी 1 डिसेंबरला सिलेंडर दरामध्ये 50 रुपयांची वाढ करण्यात आली होती. तसंच हवाई इंधन दरामध्ये सुद्धा 6.3% वाढ करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कोरोनाबाधितांच्या संख्येत घट झाल्यामुळे कोरोना वाढीचा दर 0.21% घसरलाय. 2 वेळा झालेली नोंद आणि मुंबई बाहेरील रुग्णांची नावं वगळण्यात आल्यानं मुंबईतल्या उपचारातल्या रुग्णांची संख्या आता 7,000हूनही कमी आहे. कोरोना साथीची दुसरी लाट येण्याची शक्यता असल्यानं उपचारासाठी खासगी रुग्णालयातील 80% खाटा ताब्यात ठेवण्यात येणार आहेत. या निर्णयाला आरोग्य विभागानं फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये अनेक ठिकाणी बुधवारी हवेचा गुणवत्ता निर्देशांक घसरून वाईट स्तरावर गेला होता. कमी झालेलं किमान तापमान, कोरडं वारं आणि वाहनांची वाढलेली संख्या यामुळे गुणवत्ता निर्देशांक वाईट स्तरावर पोहोचल्याचं दिसून आलं. कल्याणमध्ये स्कायवॉकवर आणखी एक धक्कादायक घटना घडली. कल्याणच्या स्कायवॉकवरून एक तरुण फोनवर बोलत असताना त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून या तरुणाला जबर मारहाण करण्यात आली. स्कायवॉकवर कुठलीही सुरक्षा आणि लाईट नसल्यानं चोरांचं इथे जास्तच फावल्याचं दिसून येतंय. कल्याणमध्ये स्कायवॉकवर घडलेली 2 दिवसातली ही अशी दुसरी दुर्घटना आहे. मुंबई पोलिसांनी एका सिरियल मॉलेस्टरला अटक केली आहे. मालाड पूर्वेकडच्या दिंडोशी पोलिसांनी या व्यक्तीला अटक केली आहे. या व्यक्तीवर 9 वर्षात 50 पेक्षा जास्त महिलांचा विनयभंग केल्याचा आरोप आहे. या नराधमाच्या चौकशीतून धक्कादायक खुलासे झालेत. 2011 साली विनयभंगाच्या आरोपातून त्याची जामिनावर सुटका करण्यात आली होती आणि त्यानंतर या नराधमानं 50 महिलांचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. सामनाच्या अग्रलेखातून पुन्हा एकदा केंद्र सरकारवर टीका करण्यात आली आहे. कोविड कोरोना काळामध्ये अमेरिकेत राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. ट्रम्प यांच्या जागी बायडन आले. कोविडनं जगातल्या मोठ्या लोकशाही प्रधान देशाची निवडणूक थांबली नाही. आपण संसदेचं 4 दिवसांचं हिवाळी अधिवेशन मात्र होऊ देत नाही. अमेरिकेनं निवडणूक घेतली आणि लोकशाही मार्गानं सत्तांतर घडवलं. ही महासत्तेची लोकशाही आणि लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिरालाच आम्ही टाळं लावलं, अशी सामनाच्या अग्रलेखात टीका करण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला दणका दिलाय. कांजूरमार्ग मेट्रो कारशेडचं काम थांबवा असा आदेश मुंबई हायकोर्टानं MMRDAला दिलाय. तुर्तास भूखंडाची स्थिती जैसे थे ठेवा, फेब्रुवारी महिन्यात याबाबतची अंतिम सुनावणी होणार असल्याचं कोर्टानं म्हटलंय.
आणि हायकोर्टाच्या या निर्णयानंतर विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी सरकारवर जोरदार टीका केली. मी यावर बोललो होतो, या निर्णयामुळे राज्य सरकारला मोठी चपराक बसली आहे, तो आदेश बेकायदेशीर होता असं फडणवीस म्हणाले. तर मेट्रोपासून वंचित ठेवण्याचं, मुंबईकरांना वंचित ठेवण्याचं काम केलं जात असल्याची टीका devendra fadnavis यांनी केली आहे. सरकार या कामात जितका उशीर करेल तितकी त्या प्रकल्पाची किंमत वाढत जाईल असंही ते म्हणाले. मेट्रोचा प्रकल्प एव्हाना पूर्ण झाला असता, पण केवळ अहंकारापोटीच ठाकरे सरकारनं कारशेड कांजूरमध्ये स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली. आणि कोर्टानं दिलेला हा निर्णय आदित्य ठाकरेंना चपराक आहे. त्यांनी या निर्णयाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केली आहे. तर आशिष शेलार यांनी सरकारच्या कार्यपद्धतीवरून टोला लगावलाय. बालरंगभूमीवर बालनाट्य सध्या बंद आहेत, पण मंत्रालयाच्या दारात मेट्रोचा खेळखंडोबा करून दाखवला असल्याची टीका आदित्य शेलार यांनी केली आहे. तर पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी कोर्टाच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली आहे. कोर्टाच्या लेखी निर्णयाची आपल्याला प्रतीक्षा आहे. कारशेडमुळे 5,500 कोटी रुपये वाचणार आहेत. मेट्रो 3 सोबतच मेट्रो 6, 4 आणि 14 या मेट्रो प्रकल्पांसाठी सुद्धा ही जमीन महत्त्वाची असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. तर कांजूरमार्ग मेट्रो प्रकल्पासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा मुंबईकरांसाठी काळा दिवस ठरणार आहे. या निर्णयाच्या विरोधात निश्चितपणे सुप्रीम कोर्टात दाद मागू असं मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी सांगितलंय. तर स्थगिती म्हणजे अंतिम निर्णय नसल्याचं शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे म्हणाल्यात. मिठाचा खडा कोण टाकतोय ते साहेबांनी सांगितले अशा शब्दात शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हेंनी फडणवीसांवर टीका केली आहे. कोर्टाने दिलेला निर्णय चुकीचा असल्याचं सचिन सावंत यांनी म्हटलंय. गेले वर्षभर विकास कामात केंद्र सरकार खोडा घालत असल्याची टीका त्यांनी केली आहे. भाजप खासदार उदयनराजे यांनी अजित पवार आणि छगन भुजबळ यांचा समाचार घेतलाय. फाटाफुटी दररोज होत राहतात, काय होणार ते देवाला माहीत असं उदयनराजे म्हणाले. त्यांनी सरकार चांगलं टिकवावं असा टोला अजित पवारांना लगावलाय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजले. 21 डिसेंबरला कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत निघणार आहे. यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा बंटी मुन्ना वाद रंगणार असं चित्र आहे. पिंपरी चिंचवडमध्ये स्थायी समितीच्या सभेदरम्यान भाजप नगरसेवकांनी गोंधळ घातला. त्यामुळे राष्ट्रवादी आणि सेनेच्या सदस्यांनी हेल्मेट घालून महापालिकेत प्रवेश केला. मनमाड नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये काँग्रेस आणि एनसीपीच्या नगरसेवकांनी कोरोना काळात खरेदी करण्यात आलेल्या वस्तूंमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केलाय. नगरसेवकांनी सर्वसाधारण सभेत गोंधळ घातला, वेलमध्ये उतरून ठिय्या आंदोलन केलंय. पालिका प्रशासनाला धारेवर धरत भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. सोलापूरमध्ये युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. शेतकरी आंदोलनाबाबत वादग्रस्त विधान केल्याचा निषेध यावेळी नोंदवण्यात आला.
तानाजी मालुसरे यांची जन्मभूमी असलेल्या गोडवली इथे मालुसरेंच्या वंशजांनी प्रताप सरनाईक यांच्या विरोधात आंदोलन केले. सरनाईकांचा जाहीर निषेध करत त्यांनी प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केलं. बातमी आहे नवी मुंबईतील JNPTच्या कंटेनर टर्मिनलच्या खासगीकरणाच्या विरोधामध्ये आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. कामगार संघटना आणि सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलन केले. खासदार सुनील तटकरे आणि श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. अनेक प्रकल्पग्रस्त रोजगाराच्या प्रतीक्षेत आहेत असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. 27 गावांमुळे कल्याण डोंबिवली महापालिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. 18 गावं वगळून त्यांची स्वतंत्र नगर परिषद स्थापन करण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. या याचिकेवर न्यायालयात सुनावणी झाली. 27 गावं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्याचे आदेश सरकारला देण्यात आले. पुण्यात एका दाम्पत्याला मारहाण केल्याप्रकरणी माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांना शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान न्यायालयानं त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. नागपूरमध्ये 2 माजी सैनिकांच्या घरावर अज्ञात आरोपींनी दरोडा टाकलाय. माजी सैनिक सुनील डेव्हिड यांच्या घरातील रोख 10,000 रुपये, सोन्याची अंगठी दरोडेखोरांनी लंपास केली. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढचा तपास सुरू आहे. तर अकोल्यातल्या वाडे गावात मोठा दरोडा टाकण्यात आलाय. दरोडेखोरांनी 2 बँक, 2 ज्वेलर्स आणि हार्डवेअरचं दुकान फोडलंय. चोरट्यांनी दरोडा टाकून लाखोंचा माल लुटून नेलाय. किती मुद्देमाल चोरट्यांनी पळवला याचा पोलीस तपास करतायत. बुलढाण्यात प्रसूती दरम्यान एका महिलेचा मृत्यू झालाय. बुलढाण्यातील सहयोग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधली ही घटना आहे. डॉक्टरांवर गुन्हा दाखल केल्याशिवाय अंत्यविधी करणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी मांडली होती. बीडच्या केज तालुक्यातल्या साळेगाव इथं एका 28 वर्षीय तरुणाच्या शेतकऱ्याचा मृतदेह विहिरीत आढळला आहे. रमेश आश्रुबा गित्ते असं या मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. 1 वर्षाच्या चिमुकलीला रस्त्याच्या कडेला ठेवून आईबाप फरार झाल्याची दुर्दैवी घटना बीड जिल्ह्यातल्या परळी शहरात उघडकीला आली आहे. परळी शहर पोलिसांनी मुलीला ताब्यात घेतलंय, तर मुलीच्या आईला सुद्धा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. कोल्हापूरमधल्या पन्हाळा तालुक्यात गर्भलिंग निदान करण्याचा धक्कादायक प्रकार एका स्टिंग ऑपरेशनच्या मधून समोर आलाय. सामाजिक कार्यकर्ते आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हे स्टिंग ऑपरेशन केलंय. यापूर्वी देखील याच डॉक्टरवर म्हणजे डॉक्टर अरविंद कांबळे याच्यावर 2017ला गर्भलिंग निदान गुन्हा नोंद झाला होता. डॉक्टरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिकमध्ये तपोवनातल्या युवतीच्या हत्येचा तपास लावण्यात पोलिसांना यश आलंय. नातेवाईकांना तरुणीचा खून केला असल्याचं समोर आलं. युवतीनं गर्भपाताचा तगादा लावल्यानं हत्या केली असल्याचं त्यांनी म्हटलंय. नाशिकमध्ये लाखो रुपये घेऊन बनावट नोकरी देणारं रॅकेट उघडकीला आलंय. सूत्रधार उमेश उदावंतला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. थेट लोकायुक्तांच्या नावानं बनावट आदेश बनवण्यात आला होता. डोंबिवलीत चोरट्यांनी चक्क ATM मशीनच लंपास केल्याची घटना घडली. खोणी तळोजा राज्य महामार्गावरील उसाटणे गावाजवळचं हे ATM machine चोरट्यांनी पळवलंय. याबाबत आता पोलीस अधिक तपास करतायत.
7 महिन्याच्या कुत्र्याला इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून फेकून दिल्यानं त्याचा मृत्यू झालाय. कुत्र्याला फेकून देणाऱ्या या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपरी शहरातल्या पिंपळे गुरव भागातली ही घटना आहे. वाशिम जिल्ह्यातल्या सावळी सोंडा धरण परिसरात बिबट्यानं नीलगाईची शिकार केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरले. त्यामुळे परिसरातल्या शेतकऱ्यांनी भीतीपोटी रब्बीच्या पिकांना पाणी देणंच बंद केलंय. औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातल्या उपळी गावात वानरसेनेचा धुमाकूळ पाहायला मिळाला. मरकट लीलांमुळे इथल्या नागरिकांचं जगणं अक्षरशः मुश्किल झालंय. पनवेल तालुक्यात मोरबी धरण क्षेत्रात बिबट्याला मारून कातडी विकणाऱ्या 2 स्थानिक नागरिकांना पनवेल गुन्हे शाखेनं अटक केली. यामध्ये बिबट्याची कातडी आणि नखं हस्तगत करण्यात आली आहेत. दौंड तालुक्यातल्या खोरवाडी इथे भीमा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या बोटींवर दौंडचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये पोलिसांनी छापा टाकून अवैध वाळू उपसा करणारी एक बोट, एक जेसीबी, 6 अवैध वाहतूक करणारे ट्रक असा 52,23,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्यभरात उभारलेल्या कोविड सेंटर उभारणीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपनं केला. भाजप सरकारची पोलखोल करणारे मनमानी पद्धतीनं कंत्राट तसंच साहित्य खरेदीतही भ्रष्टाचाराचा आरोप आहे. कोरोना काळात मुंबईत महापालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या नेस्को कोविड सेंटरच्या टेंडरमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केला होता. पुणे महापालिकेत भाजपची सत्ता असताना कंटेनमेंट झोन्समध्ये वाटलेले 70,000 किट्समधल्या वस्तूंची चढ्या भावानं खरेदी करून लाखोंचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप मनसेनं केलाय. तर काँग्रेसनं टेंडर प्रक्रियेला फाटा देत मनमानी पद्धतीनं कोरोना काळात भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. पुण्यातल्या जम्बो कोविडमधल्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर येऊन आंदोलन केलं. 3 महिने पगार त्यांना मिळाला नव्हता अशी तक्रार करत सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, पण आज मात्र त्यांचा पगार त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये कोरोना रुग्णांची संख्या निम्म्यानं घटल्यानं आता कोविड सेंटर कशासाठी असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. कोरोना काळात झालेल्या खरेदीवरही विरोधकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मास्क खरेदीत घोटाळा केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं कोरोना काळात केलेली विविध खरेदी वादाच्या भोवऱ्यात सापडली. ही खरेदी करताना नियमबाह्य तसंच यात गैरप्रकार झाल्याचे आरोप सुद्धा विविध सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात जानेवारीपासून कोविड विरोधी लस उपलब्ध होईल अशी शक्यता गृहीत धरून जिल्हा प्रशासनानं लसीकरणाची तयारी अंतिम केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हे लसीकरण 3 टप्प्यांमध्ये होणार आहे. त्यातला पहिला टप्पा आरोग्य सेवेतील शासकीय आणि खासगी कर्मचारी असणार आहेत, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये पोलीस आणि इतर सुरक्षा कर्मचारी असतील. तिसऱ्या टप्प्यामध्ये 50 वर्षांमधील ज्येष्ठ नागरिकांना समाविष्ट केलं जाणार आहे.
नागपूरकरांना 3 टप्प्यात कोरोना प्रतिबंधक लस मिळणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्तांनी दिली. लसीकरणाची प्रक्रिया कधीही सुरू होऊ शकते, त्यासाठी शहरातील संपूर्ण यंत्रणेनं सज्ज राहावं असं आवाहन आयुक्त राधाकृष्णन यांनी केलंय. देशात कृषी कायद्याविरोधात आंदोलन सुरू असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक गोड बातमी दिली आहे. कॅबिनेट कमिटी ऑफ इकॉनॉमिक्स अफेअर्सनं साखर कारखान्यांना निर्यातीसाठी 3500 कोटींच्या सबसिडी देण्याचा निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत पशु बाजारात मोठ्या संख्येनं बैल विक्रीसाठी दाखल झालेत. निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतात हातातोंडाशी आलेलं उत्पन्न मातीमोल होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाईलाजास्तव बैल विक्रीला काढले. पैठणच्या पशुधन कार्यालयाला टाळं ठोकण्यात आले. स्थलांतरित कार्यालय कुठं हेच माहिती नसल्याची तक्रार शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांकडे केली आहे. मनमानी पद्धतीनं आपल्या सोयीनुसार कार्यालय खासगी जागेत स्थलांतर केलं असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. बुलढाण्यातल्या पेनटाकळी प्रकल्पाचा कालवा मध्यरात्रीच्या सुमाराला फुटला, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की आजूबाजूच्या शेतातल्या ठिबक आणि तुषार सिंचनाचे पाईप सुद्धा वाहून गेले. गडचिरोली तेलंगणा सीमेवर मेडीगड्डा प्रकल्पाच्या विरोधात 10 गावातल्या नागरिकांनी आंदोलन केलं. तेलंगणा सरकारनं 82,000 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प उभा केला होता. या सीमेवर उभ्या असलेल्या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालंय असं बोललं जातंय. नागपूरमध्ये कमिशनसाठी घाई गडबडीत मेट्रोचं काम करण्यात आलं असल्याचा आरोप जय जवान जय किसान संघटनेनं केलाय. कमिशन येणं बंद झाल्यानं मेट्रो रेल्वे खासगी कंपन्यांना चालवायला देण्याचा घाट रचण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय, पण ब्रेक नंतर बघणार आहोत आणखीही काही स्पीड न्यूज. पहा फक्त News18 Lokmat. आपण बघतोय काही महत्त्वाच्या घडामोडी स्पीड न्यूजमध्ये आणि राष्ट्रीय घडामोडी बघूयात. गेल्या 20 दिवसांपासून शेतकऱ्यांचं कृषी कायद्यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे आणि यातच एक धक्कादायक घटना घडली आहे. सिंघू बॉर्डरवर या आंदोलनादरम्यान सहभागी झालेले संत बाबा रामसिंह यांनी बुधवारी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. बाबा रामसिंह हे कर्नालामधले रहिवासी होते आणि त्यांच्या मृत्यूनंतर एक सुसाईड नोट सुद्धा समोर आली आहे. सरकार शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याचं त्यांनी आपल्या या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. कृषी कायद्यांच्या विरोधात 3 आठवड्यांपासून दिल्लीच्या सीमांवर ठाण मांडलेल्या शेतकऱ्यांची केंद्राच्या वाटाघाटी यशस्वी झालेल्या नाहीत. यावर तोडगा काढण्यासाठी समिती नेमण्यात येईल असं सर्वोच्च न्यायालयानं बुधवारी स्पष्ट केलं. या समितीमध्ये शेतकरी आणि सरकारचे प्रतिनिधी असणार आहेत. पश्चिम बंगालमधील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं कंबर कसली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 19 डिसेंबरला पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर जाणार आहेत. यावेळी ते शेतकऱ्यांच्या घरी जेवण घेणार आहेत. तसंच मिदनापूर इथे होणाऱ्या शेतकरी सभेला देखील ते संबोधित करतील. पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या निवडणुकीपूर्वीच ममता बॅनर्जी यांना मोठा झटका बसलाय. टीएमसीचे बडे नेते शुभेंदू अधिकारी यांनी राजीनामा दिलाय. शुभेंदू 19 डिसेंबरला भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच तृणमूल काँग्रेसमधली नाराजी उघड होती असं बोललं जात आहे.
दरम्यान तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांवर भाजपकडून पक्षात प्रवेश करण्याची सक्ती केली जात असल्याचा आरोप पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केलाय. तृणमूल काँग्रेसमधून बाहेर पडणारे संधी साधू आहेत असंही ममता बॅनर्जींनी टीका केली आहे. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या कसोटी मालिकेला आजपासून सुरुवात होती. ॲडलेड इथे गुलाबी चेंडूनही लढत खेळली जाणार आहे. पहिल्या कसोटी सामन्यासाठी विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाची बीसीसीआयनं घोषणा केली आहे. बीसीसीआयनं आपल्या ट्विटरवर भारतीय संघ जाहीर केला आहे. सराव सामन्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पंत आणि शुभमन गिल यांना पहिल्या सामन्यातून वगळण्यात आलंय. भारताचा माजी वेगवान गोलंदाज सलील अंकोला यांच्याकडे मुंबईच्या वरिष्ठ निवड समितीचं प्रमुख पद बुधवारी सोपवण्यात आलं. सय्यद मुश्ताक अली T20 cricket स्पर्धेसाठी अन्य संघटनांनी आपले संघ जाहीर केले, तर मुंबई क्रिकेट संघटनेचा अद्याप मुख्य प्रशिक्षक पदाचा निर्णय प्रलंबित ठेवलाय. न्यूझीलंडचा कर्णधार केन विल्यमसनच्या घरी नव्या पाहुणीचं आगमन झालंय. विल्यमसनला कन्यारत्न झालंय आणि त्यांना आपल्या इंस्टाग्रामवरून ही गोड बातमी दिली आहे. आमच्या कुटुंबात एका सुंदर मुलीचं स्वागत करताना आनंद होतोय अशी पोस्ट त्यानं केली आहे. करीम बेन्झेमाने अखेरच्या क्षणी केलेल्या 2 गोलमुळे रिअल माद्रिदला ला लिगा फुटबॉलमध्ये 10 जणांसह खेळणाऱ्या ॲथलेटिक बिल्बाओ संघावर 3-1 असा विजय मिळवून देता आला. या विजयामुळे रिअल माद्रिदनं अग्रस्थान पटकावण्याच्या दिशेनं आगेकूच सुरू केली आहे. अभिनेत्री क्रांती रेडकरनं आपला पती समीर वानखेडेसाठी एक सोशल मीडियावर खास पोस्ट लिहिली आणि त्यासोबतच तिने त्यांच्यासोबतचा एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केला आहे. समीर वानखेडे हे एनसीबीचे विभागीय संचालक आहेत. बॉलिवूडचं असलेलं ड्रग्ज कनेक्शन त्यांनी उघड केलंय. पतीच्या वाढदिवसानिमित्त क्रांतीने ही पोस्ट लिहिली आहे. यामध्ये ती म्हणते की माझ्या विश्वास केंद्रबिंदू असलेल्या या खास व्यक्तीला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. ड्रग्जवरून ट्रोल करणाऱ्यांना अभिनेत्री रकुलप्रीत सिंहनं खुलं आव्हान दिलंय. गेल्या काही दिवसांमध्ये, काही काळामध्ये बॉलिवूड ड्रग्ज प्रकरणामुळे ती चर्चेत होती. तिच्यावर सोशल मीडियावर जोरदार टीका करण्यात आली. तिच्या चित्रपटांवर बंदी घालण्याची मागणी देखील काही नेटकऱ्यांनी केली होती. तर या टीका करणाऱ्या नेटकऱ्यांना तिनं उत्तर दिलंय. मला या गोष्टीचा फार फरक पडला नाही. ज्यांना अजूनही वाटतं मी ड्रग्ज घेते त्यांनी पुरावे गोळा करून सिद्ध करावं आणि पोलिसांकडे तक्रार करावी, अशा प्रकारे तिनं ट्रोलर्सना चॅलेंज केलंय. आणि यानंतर आपण स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.